आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. अनैतिक संबंधाला अडथळा ठरत असल्याच्या कारणावरून मोटर अंगावर घालून तरुणाचा खून केल्याप्रकरणी नारायणगाव पोलिसांनी महिलेसह दोन जणांना काल अटक केली आहे. ही घटना काल दुपारी पुणे नाशिक महामार्गालगत असलेल्या अयोध्या हॉटेल समोर घडली आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळाले. आरोपींवर भादवी कलम तीनशे दोन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल केलाय, अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे यांनी दिली आहे. मोटार अंगावर घालून साबीर मोहम्मद शफी व्यापारी याचा खून केल्याप्रकरणी मुख्य आरोपी अभिजित सोनवणे आणि सह आरोपी महिला जेबा इरफान फकीर यांना अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार करीत आहेत.
जमीर भाई, आज नारायणगावमध्ये एक अपघात झालाय जुन्नरच्या व्यक्तीचा, काय घडलं नक्की?
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये एक असा अशोभनीय प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. अनैतिक संबंधातून एक खून या ठिकाणी झालेला आहे आणि अपघात वगैरे हा प्रकार नाही याच्यामध्ये. हॉटेल अयोध्या नाशिक पुणा हायवेच्या समोर, हॉटेल अयोध्येच्या समोर एक सोनवणे म्हणून व्यक्ती आहे, अभिजित सोनवणे. त्या अभिजित सोनवणेचा आणि ते जेबा इरफान फकीर हिचा अनैतिक संबंध होता आणि त्या अनैतिक संबंधाची माहिती साबीर बेपारी या व्यक्तीला होती आणि सदर व्यक्ती साबीर जो हा सदर सोनवणेच्या पाठीमाग होता, त्याचा पाठलाग करत होता. आणि दोन दिवस अगोदर म्हणजे काल सुद्धा तो त्याच्या घरात आला होता, जेबाच्या घरी आला होता आणि त्यावेळेला त्याचा आत्याच भाऊ माजिद माजिद बेपारी माजिद बेपारी यांनी त्याला हटकलं आणि त्यावेळेला पण त्यांनी सांगितलं होतं का आम्ही त्याचा खून करू, तो आमच्यामध्ये येत आहे आणि त्याला समजून सांगा नाही तर आम्ही त्याचा खून करू. आठ दिवस अगोदर सुद्धा साबीर साबीरने त्याचा जो आत्ते भाऊ आहे माजिद बेपारी याला सांगितलं होतं, या संदर्भात सांगितलं होतं, माजिदला साबीरने सांगितलं होतं की बाबा असाचा प्रकार चालू आहे आणि अशी अशी माहिती मिळालेली आहे, मी त्याला रेड हँड धरतो आणि त्याच्या नावाला सांगू की त्याच्या मनात काय असेल ते, पण अशा पद्धतीनं हा प्रकार चालला होता.
या ठिकाणी साबीर काम करतो.
हा, आणि ज्या ठिकाणी साबीर काम करतो त्या ठिकाणी तो दोन तीन दिवसापासून फेऱ्या फेऱ्या मारत होता आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा आलेला आहे. त्यांनी सुद्धा साबीरने स्वतः त्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि त्याच्या व्हिडिओ शूटमध्ये तो गाडी थांबून गाडीची काच उतरून त्याला खुन्नच नाही बघत आहे असं स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसत आहे. आणि ते झाल्याच्या नंतर काल जो तो सोनवणे त्या ठिकाणी त्यांच्या घरी आला, आल्याच्या नंतर माजिदने त्याला अटकल्यानंतर त्यांनी माजिदला सांगितलं का त्याला समजून सांगा साबीरला, अन्यथा मी त्याचा खून करेल, अशी ती सगळी स्टोरी झाली. आणि आज एक वाजल्याच्या आसपास हॉटेल अयोध्या नाशिक पुणा हायवेच्या समोर त्या एका व्हिडिओ फुटेजमध्ये क्लिअर कट तिथं दिसत आहे का बाबा त्या ठिकाणी ती गाडी मागं त्यांनी घेतली रिव्हर्समध्ये रिव्हर्समध्ये गाडी घेऊन त्यांनी प्रॉपर तो ज्या ठिकाणी साबीर उभा आहे ते टार्गेट सेट केलं आणि त्या टार्गेट सेट करून प्रॉपर पद्धतीने त्यांनी त्याच्या अंगावर गाडी टाकली आणि त्याच्या अंगावर गाडी घेऊन निघून गेला. त्याच्या पोटावरून गाडी गेलेली आहे आणि त्याच्या जवळपास सगळ्या बरगड्या मोडून त्याच्या फुफ्फुसाला मार लागून डोकं डोक्यावरून पण डोकंही फुटलंय, त्याचं त्याचं मेंदू बाहेर आलेला आहे. आणि असा प्रकार ज्यावेळेला जुन्नरच्या आमच्या आणि नारायणगावच्या स्थानिक मुस्लिम युवकांना आणि सगळ्याच युवकांना इकडचं समजल्याच्या नंतर इथं पोरं जमा झाले आणि जवळपास दीडच्या आसपास आम्हाला फोन आला आणि फोन आल्याच्या नंतर मग आम्ही त्वरित माननीय डी वाय एस पी साहेब यांना फोन केला, ए पी I Shelar साहेब यांना फोन केला, पी एस I Dhanwe साहेबांना फोन केले आणि इथली पोलीस यंत्रणा हलवली. शेलार साहेबांनी एवढ्या म्हणजे इमिजिएट आणि डी वाय एस पी साहेबांनी निर्देश दिल्यानुसार इमिजिएट ती गाडी पिंपळवंडी या ठिकाणी त्याचं लोकेशन टाकलं आणि ती गाडी एक तासाच्या आत आरोपीला धरून आणलं. तसेच त्याच्यामध्ये जी जेबा आहे तिला सुद्धा जुन्नरवरून त्याच वेळेला इमिजिएट एका तासामध्ये म्हणजे पोलिसांनी या ठिकाणी अतिशय कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे आणि इमिजिएट एक तासाच्या आतमध्ये या सगळ्या सगळ्या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे आणि आता फिर्याद या ठिकाणी दाखल होण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. फिर्याद याच्यामध्ये आमचं प्रमुख मागणी अशी होती याच्यामध्ये का तीनशे दोनच या ठिकाणी दाखल व्हायला पाहिजे आणि त्यासोबत ती जी लेडीज आहे तिच्यावर एकशे वीस ब मध्ये म्हणजे कट कारस्थानामध्ये ती लेडीज सुद्धा होती आणि ती लेडीज ज्या ज्या वेळेला त्या दवाखान्यात आणलं त्या दवाखान्यात सुद्धा ती हजर होती. म्हणजे या लेडीजला सगळा प्रकार माहीत होता आणि त्याच्यामुळे आमची ही प्रमुख मागणी अशी होती की तीनशे दोनच दाखल व्हायला पाहिजे याच्यामध्ये आणि एकशे वीस ब कट कारस्थान म्हणजे त्या लेडीज सुद्धा त्याच्यामध्ये यायला पाहिजे. आणि पोलिसांनी आणि माननीय डी वाय एस पी साहेबांनी आमची ही मागणी मान्य केली आणि ही संद सदर फिर्याद या ठिकाणी आता चालू आहे आणि तीनशे दोन म्हणजे खुनाचा प्रकार या ठिकाणी हा घडलेला आहे आणि तो खून या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि त्याच्यासोबतच एकशे वीस ब म्हणजे ती लेडीज सुद्धा त्याच्यामध्ये आपण कट कारस्थानामध्ये घेण्यासाठी आपण केलेलं आहे. आणि संपूर्ण मुस्लिम समाज तरुण जुन्नरचा आणि नारायणगावचा या ठिकाणी आलेला आहे आणि आपण बघितलंय आम्ही कोणताही दबाव टाकला नाही. आम्ही जी फॅक्ट आहे फॅक्च्युअल जे आम्ही सांगून त्या हिशोबाने सगळ्या बाबीचा उलगडा करून सगळ्या बाबी तपासून घेऊन आम्ही या ठिकाणी फिर्याद या ठिकाणी दाखल केली आहे. आणि विशेष म्हणजे नारायणगाव पोलीस स्टेशनचं या ठिकाणी आम्ही कौतुक करतो, मुस्लिम समाज त्यांचे आभार व्यक्त करतो का इमिजिएट लवकरात लवकर त्यांनी एक तासाच्या आत या संपूर्ण प्रकरणात छडा लावलेला आहे. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.